मार्कंडेश्वरावर मनोभावे श्रद्धा असणाऱ्या लाखो भाविकांमध्ये मार्कंडा मंदिर हे पुरातन एक पवित्र श्रद्धास्थान असून मी सुद्धा एक महादेवाचा भक्त आहे असे खासदार अशोक नेते यांनी म्हटले. त्यामुळे या मंदिराचा लवकरात लवकर जीर्णोद्धार पूर्ण व्हावा यासाठी माझा दिल्लीतील पुरातत्व विभागाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू असून कोणत्याही परिस्थितीत महाशिवरात्रीपूर्वी हे काम सुरू करा अशी तंबीच मी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचे त्यांनी म्हटले. अखेर एक मार्चला हे काम पुन्हा सुरू होणार असा शब्द मी दोन आठवड्यापूर्वी गडचिरोलीतील मोर्चामध्ये दिला आणि आज तो शब्द पूर्ण केल्याचे समाधान असल्याची भावना खासदार अशोक नेते यांनी मार्कंडेश्वर मंदिरातील सोहळ्यात व्यक्त केली. प्रचंड उत्साहाच्या मंगलमय वातावरणात भजन दिंडीसह शुक्रवारी जीर्णोद्धाराच्या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली असून या सोहळ्यामुळे जीर्णोद्धाराचे काम मार्गी लागावे म्हणून उपोषणाला बसलेले संत मुरलीधर महाराजांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता केली. यावेळी मार्कंडेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात पूजा अर्चा करण्यात आली असून अनेक वर्षानंतर या कामाला सुरुवात होत असल्याने नागरिकांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण दिसून आले. मंदिराच्या बांधकामासोबतच परिसरात नागरिकांची विविध सोयीसुविधा निर्माण केल्या जाणार असून पुरातत्व विभागाच्या परवानगीनेच ते कामही लवकरच सुरू करण्यात येतील असा विश्वास यावेळी खासदार नेते यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला सुनील शास्त्री महाराज, नागपुरे महाराज, पुरातत्व विभागाचे नागपूर विभागीय अधीक्षक अरुण मलिक, अतिरिक्त अधीक्षक आलोक त्रिपाठी, उपविभागीय अधिकारी उत्तम तोडसाम, तहसीलदार प्रशांत धोंडे, ठाणेदार विश्वास या अधिकाऱ्यांसह भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे, लोकसभा विस्तारक बाबुराव कोळे, जिल्हा महामंत्री गोविंद सारडा व भाजपा पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भाविक व गावातील नागरिकांची उपस्थिती लाभली.
कामचं उद्घाटन जे आहे ते आपल्या कामाचं जे पुनर्निर्माण आहे ते आपल्या हस्ते करण्यात आलेलं आहे. काय सांगणार, कुठं होते कार्यक्रम?
हे खरं आहे की मार्कंडेश्वर मंदिरातील जीर्णोद्धाराचं काम गेल्या सात सात आठ वर्षापासून बंद होतं. यासंबंधी मी स्वतः अनेक वेळा आर्किओलॉजिस्ट जे डिपार्टमेंट आहे, पुरातत्व विभाग दिल्ली येथील, त्या त्या अधिकाऱ्याकडे मी स्वतः अनेक वेळा गेलो, अनेक वेळा पाठपुरावा केला आणि त्यांना सांगितलं की लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. दर शिवरात्रीला मोठ्या प्रमाणात भाविक त्या ठिकाणी येतात, त्यांचं दर्शन बरं हो होत नाही, त्यांच्या त्यांना सुविधा नाही. त्यामुळे जीर्णोद्धाराचं काम ते ताबडतोब सुरुवात करावं ही मागणी मी स्वतः अनेक दिवसापासून करत होतो. आणि अचानकपणे मुरलीधर महाराज आपले देवटोक सावली तालुक्यातील हरणघाट येथील ते.
और लेकिन निर्धारित समय क्या लगाया गया काम होने की शक्यता है?
ये जो काम है बहुत ही और बहुत चैलेंज है. किसी भी प्राचीन स्मारक को खोल के और उस इसकी की चरण होते हैं और जिस जो है बहुत ही डॉक्यूमेंटेशन के साथ सावधानी से करते हैं। और इस कार्य में कुछ नेताजी एक बार इस विषय लोगों को और हम लोगों का प्रयास था कि इस कार्य को, जो कि एक तो हमारी प्राचीन धरोहर है और दूसरा इस क्षेत्र के लोगों का यहाँ से गहरा जुड़ाव, उनकी भावनाओं को देखते हुए हमारे पूरे प्रयास था कि हम जितना जल्दी हो सके और इसको जितना अच्छे तरह से हो सके इस कार्य को करें। और आज ये कार्य प्रारंभ हो रहा है और तब तक कार्य पूर्ण नहीं होगा, चलता रहेगा। और इस कार्य की वजह से श्रद्धालुओं को परेशानी न हो, उसके लिए हम।
Tikaram Mhasakhetri, star Maharashtra news, Gadchiroli.